नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, त्या आनंदाची बातमी काय आहे तर बघा, अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांसाठी म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालं होतं अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 31 मार्चपर्यंत या नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. परंतु हे शेतकरी कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि किती रक्कम या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आणि या सरकारने ज्या अवकाळीग्रस्त शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी काही नवीन निकष या पैशांसाठी टाकलेले आहेत का, हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेला तर ही अपूर्ण माहिती तुम्हाला या नुकसान भरपाईच्या पैशांसाठी वंचितसुद्धा ठेवू शकते. तर मित्रांनो, चला आपण जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना देय नुकसान भरपाई देण्याचे राज्य शासनाने 100 दिवसांच्या कृती आराखड्यात समाविष्ट केले आहे. यानुसार शेतकऱ्यांना शेतच पिकांच्या नुकसान भरपाईपोटी त्यांची देय रक्कम 31 मार्चपर्यंत दिली जाईल असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत लक्षवेधीच्या उत्तराप्रसंगी सांगितले. मित्रांनो, परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान पीक विम्याची रक्कम मिळावी या संदर्भात सदस्य राजेश विटेकरांनी लक्षवेधी उपस्थित केली होती. त्या लक्षवेधीच्या चर्चेत सदस्य राहुल पाटील व सई डहाके यांनीही सहभाग घेतला. राज्य शासन शेती व शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचे सांगून मंत्री कोकाटे यांनी सांगितले. नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई त्यांना तातडीने देण्यासाठी आवश्यक निधीची तरतूद केली आहे. मंत्री कोकाटे यांनी सांगितले, परभणी जिल्ह्यात खरीप 2024मध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 7,63,062 शेतकऱ्यांनी सहभाग घेऊन 5,23,858 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित केले. नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस व पूर परिस्थितीमुळे जिल्ह्यातील एकूण पीक पेरलेल्या क्षेत्राच्या 25%पेक्षा जास्त क्षेत्र बाधित झाले. त्यामुळे परभणी जिल्हाधिकारी यांनी अधिसूचना जाहीर करून बाधित शेतकऱ्यांना 25% अग्रिम नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात खरीप 2024मध्ये हंगाम प्रतिकूल परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती व काढणी बचतनुसार या जोखीम बाबीकरता 426.95 कोटी अंतिम नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर परभणीसह मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांकरिता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 101,734.26 कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. जानेवारी ते डिसेंबर 2024च्या या कालावधीत परभणी जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे 4,10,035 हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. यासाठी 473.44 कोटी निधी मंजूर झाला असून 417.12 कोटी निधी वितरित करण्यात आला आहे. तर मराठवाड्यात जानेवारी ते डिसेंबर 2024 या कालावधीत 33,97,891 हेक्टर क्षेत्र बाधित झाले. यासाठी 3,067.52 कोटी निधी मंजूर झाला असून 2,458.62 कोटी निधी वितरित करण्यात आला आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2024 साठी 2197.15 कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान उपलब्ध करून देण्याची कार्यवाही सुरू असल्याचे मंत्री कोकाटे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता येणाऱ्या 31 मार्चपर्यंत या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्यात येणार आहे आणि नक्कीच ही एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर देखील नक्कीच करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये ही अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.